नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण नकाशाच्या साहाय्याने महाराष्ट्राच्या भूगोलाचा अभ्यास करणार आहोत. संपूर्ण भूगोल आपण नकाशाच्या साहाय्याने अभ्यास करणार आहोत. आज आपण कंबाईन सरळसेवेच्या दृष्टिकोनातून जे काही महत्त्वाचा महाराष्ट्राच्या भूगोलाचा अभ्यास करण्या अगोदर आपण भारताची प्राथमिक माहिती घेणार आहोत. भारताची प्राथमिक माहिती घेताना भारताचे स्थान पृथ्वीमध्ये कोणत्या गोलार्धात आहे ते आपल्याला माहित पाहिजे. भारत अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय दृष्टिकोनातून उत्तर पूर्व गोलार्धात आहे, तर आशिया खंडाच्या दक्षिण भागात आहे. आता हा आपला जगाचा नकाशा आहे. ही जी उभी रेषा आहे या रेषेला रेखावृत्त म्हटले जाते. रेखावृत्त ही काल्पनिक रेषा आहे. रेखावृत्त ही युनायटेड किंगडमच्या ग्रीनिच ह्या शहरातून जाते. रेखावृत्तमुळे पृथ्वीचे दोन भागात विभाजन झालेले आहे, एक पश्चिम आणि दुसरं पूर्व. आपला भारत हा रेखावृत्ताच्या पूर्व भागात आहे. रेखावृत्त हे मगाशी पाहिलं आपण, ग्रीनिच या शहरातून जाते आणि ह्या रेखावृत्ताला झिरो डिग्री रेखावृत्त असे म्हटले जाते. रेखावृत्तवरून प्रमाण वेळ ठरवली जाते. आपल्या भारताची प्रमाण वेळ ही <clears throat> Allahabad येथील ब्याऐंशी डिग्री तीस पूर्व रेखावृत्तावरून ठरवली गेलेली आहे. ग्रीनिच आणि आपल्या भारतीय प्रमाण वेळमध्ये साडेपाच तासांचा पाच तास तीस मिनिटांचा फरक आहे. म्हणजेच ग्रीनिच वेळेपेक्षा भारतीय प्रमाण वेळ ही पाच तास तीस मिनिटे पुढे आहे. एकूण रेखावृत्ते तीनशे साठ आहेत. रेखावृत्ते पाहिलेत आपण. उभी जी रेषा आहे जी ग्रीनिच या शहरातून जाते ही काल्पनिक रेषा आहे. रेखावृत्ताने पृथ्वीचे पूर्व आणि पश्चिम असे दोन भाग केलेले आहेत आणि भारत पूर्व भागात आहे. ग्रीनिच वेळेपेक्षा भारतीय प्रमाण वेळ पाच तास तीस मिनिटे पुढे आहे आणि आपली प्रमाण वेळ अलाहाबाद येथील ब्याऐंशी डिग्री तीस पूर्व रेखावृत्तावरून ठरवली गेलेली आहे. आता आपण जी पृथ्वीच्या आपल्या नकाशावर आडव्या रेषा मारल्या जाते त्या आडव्या रेषेला विषुववृत्त असे म्हटले जाते. ही जी रेषा आहे त्या रेषेला विषुववृत्त म्हटले जाते. विषुववृत्तामुळे पृथ्वीचे दोन भागात विभाजन झालेले आहे, ते म्हणजे उत्तर आणि दक्षिण. भारत हा विषुववृत्ताच्या उत्तरेला आहे, त्यामुळे आपण पूर्व उत्तर गोलार्धात आहे. उत्तरेला नव्वद अक्षवृत्त आहेत आणि दक्षिणेला नव्वद अक्षवृत्त आहेत. ज्या आडव्या रेषा आहेत त्या आडव्या रेषांना विषुववृत्ताच्या अक्षवृत्त म्हटले जाते. विषुववृत्त हे तेरा देश, तीन खंड आणि तीन जलस्रोतांमधून जाते. प्रश्न विचारला होता विषुववृत्त कोणकोणत्या देशातून जाते आणि ऑप्शनमध्ये भारताचा समावेश होता, तर भारतातून विषुववृत्त जात नाही. दक्षिण अमेरिकेतील इक्वेडोर, कोलंबिया, ब्राझील, आफ्रिका खंडातील गॅबॉन, कँगो, युगांडा, केनिया, त्यानंतर आशियामधील मालदीव, इंडोनेशिया या महत्त्वाच्या देशातून विषुववृत्त जाते. किती तर तेरा देशातून जाते.
विषुववृत्ताच्या वरती नव्वद अक्षवृत्त आहेत आणि खाली नव्वद अक्षवृत्त अशी मिळून एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त आहेत. एकशे ऐंशी अक्षवृत्त आणि एक विषुववृत्त अशी मिळून एकशे एक्क्याऐंशी अक्षवृत्त आहेत. आणि विषुववृत्तावरून आपण तापमान काढतो आणि रेखावृत्तावरून आपण प्रमाण वेळ काढतो. ही कन्सेप्ट आपल्याला समजलीच असेल. पुढे पाहूया आपण भारत. जगाच्या दृष्टिकोनातून आपल्या भारताचे क्षेत्रफळ किती आहे? बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेचाळीस चौरस किमी इतके भारताचे क्षेत्रफळ आहे आणि हे जगाच्या दोन पॉईंट बेचाळीस टक्के इतके आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत भारताचा जगात सातवा क्रमांक लागतो. पहिला क्रमांक रशियाचा आहे, दुसरा कॅनडाचा आहे, तिसरा चीनचा आहे, चौथा अमेरिकेचा आहे, पाचवा ब्राझीलचा, सहावा ऑस्ट्रेलिया आणि सातव्या आपल्या भारताचा आहे. भारतानंतर आठवा क्रमांक अर्जेंटिना या देशाचा आहे. अशा प्रकारे हे आठ जगातील सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारे देश आहेत. त्यामध्ये आशियातील तीन देश आहेत, रशिया, चीन, भारत. त्यानंतर ऑस्ट्रेलिया खंडातील ऑस्ट्रेलिया हा एकमेव देश, उत्तर अमेरिकेतील कॅनडा, अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेतील ब्राझील आणि अर्जेंटिना असे हे आठ देश आहेत. भारताचा अक्षवृत्तीय विस्तार आठ डिग्री चार मिनिट उत्तर अक्षवृत्त ते सदतीस डिग्री सहा मिनिट उत्तर अक्षवृत्त हा भारताचा अक्षवृत्तीय विस्तार आहे. तर रेखावृत्तीय विस्तार अडुसष्ट डिग्री सात मिनिट पूर्व ते सत्त्याण्णव डिग्री पंचवीस मिनिट पूर्व असा आपला हा रेखावृत्तीय विस्तार आहे. अक्षवृत्तीय विस्तार आठ डिग्री आणि सदतीस डिग्री यांच्यातील फरक आहे एकोणतीस डिग्रीचा. तसेच रेखावृत्ती विस्तार अडुसष्ट डिग्री ते सत्त्याण्णव डिग्री यांच्यातील फरक आहे एकोणतीस डिग्रीचा. म्हणजे पुढे जाऊन असाही प्रश्न येऊ शकतो की दोन्ही अक्षवृत्तामध्ये किंवा दोन्ही रेखावृत्तीमध्ये कितीचा फरक आहे, तर एकोणतीस डिग्रीचा फरक आहे. विषुववृत्ताच्या वरती आहे आपले आपण उत्तरेकडील भागात, त्यानंतर रेखावृत्ताच्या आपण पूर्व भागाला आहे, त्यामुळे पूर्व रेखावृत्त आणि उत्तर अक्षवृत्त. भारताचे जे दक्षिण टोक आहे इंदिरा पॉइंट, त्याचा अक्षवृत्त किती आहे तर सहा डिग्री पंचेचाळीस मिनिट उत्तर इतकं अक्षवृत्त इंदिरा पॉइंटचे आहे. भारताच्या पूर्वेला अरुणाचल प्रदेशातील किबिथू गाव आहे आणि भारताच्या पश्चिमेला गुजरातमधील घोर मोठा गाव आहे. ही अतिपश्चिमेकडील आणि अतिपूर्वेकडील गाव आहेत. अतिपूर्वेला किबिथू गाव आहे जे अरुणाचल प्रदेशमध्ये आहे, तर अतिपश्चिमेला घोर मोठा हे गुजरातमधील गाव आहे. ह्या दोन गावातील सूर्योदयातील वेळेचा फरक हा एकशे सोळा मिनिट म्हणजे जवळपास दोन तासांचा आहे. म्हणजे जर पूर्वेला अरुणाचल प्रदेशमध्ये सूर्योदय उगवला तर दोन तासांनी तो गुजरातमधील घोरमोठा येथे येणार. भारतातील पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील सूर्योदयाच्या वेळामधील फरक एकशे सोळा मिनिटांचा आहे आणि जवळपास दोन तासांचा आहे. यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. भारताचे पूर्व पश्चिम अंतर जास्तीत जास्त दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर आहे आणि भारताचे दक्षिण उत्तर अंतर जास्तीत जास्त तीन हजार दोनशे चौदा किलोमीटरचे आहे. यावरून आपल्याला काय समजते तर दक्षिण उत्तर विस्तार हा आपला पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा अधिक आहे. दक्षिण उत्तर विस्तार किती आहे? तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर आणि पूर्व पश्चिम विस्तार किती आहे? दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर. भारताचा दक्षिण उत्तर विस्तार हा पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा अधिक आहे. याच्या उलट महाराष्ट्राचे आहे. महाराष्ट्राचा पूर्व पश्चिम विस्तार हा दक्षिण उत्तर विस्तारापेक्षा अधिक आहे. पुढे आपण पाहणारच आहोत. आता आपण भारताची सागरी सीमा किती आहे पाहूया. मुख्य भूमीला सागरी किनारा सहा हजार शंभर किलोमीटर इतका लाभलेला आहे. मुख्य भूमीला म्हणजे राज्यांना लागून असणारा समुद्र किनारा. अशा प्रकारे नऊ राज्यांना हा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्याची लांबी किती आहे तर सहा हजार शंभर किलोमीटर. त्यामध्ये गुजरात राज्याला सर्वाधिक सतराशे किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर आंध्र प्रदेशला एक हजार अकरा किलोमीटर, तामिळनाडू या राज्याला नऊशे सात किलोमीटर आणि चौथ्या क्रमांकाला महाराष्ट्राचा नंबर येतो. महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या समुद्र किनारपट्टीचं नाव काय आहे तर कोकण किनारपट्टी. सर्वात कमी नवव्या क्रमांकाला गोवा एकशे तेरा किमीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. मुख्य भूमीला सहा हजार शंभर किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे, तर केंद्रशासित प्रदेशास एक हजार चारशे सतरा किमीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यामध्ये अंदमान निकोबार या बेटास एक हजार दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे, तर लक्षद्वीप या बेटास एकशे बत्तीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. अशा प्रकारे सहा हजार शंभर आणि एक हजार चारशे सतरा हे जर मिळवले तर आपल्याला भारताला एकूण सात हजार पाचशे सतरा किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. प्रश्न दोन प्रकारे येऊ शकतात. मुख्य भूमीचा समुद्र किनारा किती आहे? सहा हजार शंभर किलोमीटर, आणि जर एकूण विचारला तर सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, आणि केंद्रशासित प्रदेशात किती आहे? एक हजार चारशे सतरा. जर एकूण विचार केला, एकूण समुद्र किना समुद्र किनारपट्टी सात हजार पाचशे सतरा, तर एक नंबरला गुजरात येणार आणि दोन नंबरला अंदमान निकोबार येणार. आणि मुख्य भूमीचा आणि केंद्रशासित प्रदेशचा ही आकडेवारी मी तुम्हाला दिलेली आहे.
भारतातील सर्वाधिक क्षेत्रफळाचे राज्य राजस्थान हे भारतातील सर्वाधिक क्षेत्रफळाचे राज्य आहे. त्यांचे क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख बेचाळीस हजार दोनशे एकोणचाळीस चौरस किमी इतके क्षेत्रफळ राजस्थानचे आहे. त्यानंतर मध्य प्रदेशचा क्रमांक लागतो. मध्य प्रदेशचे क्षेत्रफळ आहे तीन लाख आठ हजार तीनशे तेरा चौरस किमी. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा क्रमांक लागतो तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी. अशा प्रकारे राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र अशी सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारी ही तीन राज्य आहेत. सर्वात कमी क्षेत्रफळ हे गोवा राज्याचे आहे, तर किती आहे? तीन हजार सातशे दोन चौरस किमी इतके क्षेत्रफळ आहे आणि सर्वात कमी क्षेत्रफळ आहे. त्याचप्रमाणे आता आपण पाहिले की गोवा राज्याला सर्वात कमी समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यानंतर सिक्कीम आणि त्रिपुरा या राज्यांचा समावेश होतो. केंद्रशासित प्रदेशांचा विचार केला तर सर्वात मोठे केंद्रशासित प्रदेश आहे लडाख. लडाखचे क्षेत्रफळ किती आहे? शहाऐंशी हजार नऊशे चार चौरस किमी आहे. त्यानंतर जम्मू काश्मीरचा समावेश होतो. जम्मू काश्मीरचं विभाजन होऊन जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोन केंद्रशासित प्रदेश बनवले गेले. नुकतेच सर्वोच्च न्यायालय तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जम्मू काश्मीरला पुन्हा राज्याचा दर्जा देण्याबद्दल विधान केलेलं आहे. बघूया भविष्य काळात काय होते. तर केंद्रशासित प्रदेशामध्ये सर्वात जास्त क्षेत्रफळ कोणाचे आहे? तर लडाख ह्या केंद्रशासित प्रदेशाचे आहे. महाराष्ट्र. महाराष्ट्र हा भौगोलिकदृष्ट्या भारताच्या पश्चिम भागात असून उत्तर भारत व दक्षिण भारत यांना जोडणारी आपली ही विशाल भूमी आहे. महाराष्ट्र हा भौगोलिकदृष्ट्या भारताच्या पश्चिम भागात आहे आणि उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांना जोडणारी मुख्य भूमी हा आपला महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्राचा सर्वसाधारण इतिहास आहे. एक्झामच्या दृष्टिकोनातून इतका काय महत्त्वाचा नाही, तुम्ही स्क्रीनशॉट करून वाचू शकता. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. त्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. आपल्या महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे मुंबई आणि उपराजधानी आहे नागपूर. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय श्री यशवंत यशवंतराव चव्हाण साहेब, तर महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल आहेत माननीय श्री श्री प्रकाश. महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय विस्तार पंधरा डिग्री आठ मिनिट उत्तर अक्षवृत्त ते बावीस डिग्री दोन मिनिट उत्तर अक्षवृत्त. आणि महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार आहे बहात्तर डिग्री सोळा मिनिट पूर्व ते ऐंशी डिग्री नऊ मिनिट पूर्व असा महाराष्ट्राचा अक्षवृत्ती आणि रेखावृत्ती विस्तार आहे. अक्षवृत्ती विस्तार पंधरा डिग्री ते बावीस डिग्री उत्तर अक्षवृत्त आणि रेखावृत्ती विस्तार बहात्तर डिग्री ते ऐंशी डिग्री पूर्व रे पूर्व असा रेखावृत्तीय विस्तार आहे.
महाराष्ट्राचे पूर्व पश्चिम अंतर हे आठशे किलोमीटर लांबीचे आहे, तर दक्षिण उत्तर लांबी ही महाराष्ट्राची सातशे किलोमीटर आहे. ही आकडेवारी स्टेट बोर्डमधील आहे. काही ठिकाणी आठशे वीस आणि सातशे वीस दिलेले आहे. ज्यावेळी आयोगाने प्रश्न विचारले होते त्यावेळी आकडेवारी आठशे आणि सातशे दिलेली आहे. यावरून आपल्याला काय समजते तर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम विस्तार हा दक्षिण उत्तर विस्तारापेक्षा अधिक आहे आणि भारताचा या उलट आहे. भारताचा दक्षिण उत्तर विस्तार हा पूर्व पश्चिम विस्तारापेक्षा अधिक आहे. महाराष्ट्राला एकूण सहा घटक राज्य व एक केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागलेली आहे. वायव्येस गुजरात राज्य, दमन दागर दमन दादरा व नगर हवेली हा के एकमेव केंद्रशासित प्रदेश. वायव्येस कोणते एक राज्य आहे गुजरात आणि एक केंद्रशासित प्रदेश आहे दादर नगर हवेली. उत्तरेस मध्य प्रदेश, पूर्वेस छत्तीसगड, आग्नेयेस तेलंगणा राज्य आणि दक्षिणेस दोन राज्य आहेत कर्नाटक व गोवा. आणि पश्चिमेस महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा अरबी समुद्र लाभलेला आहे. या पार्टमध्ये महा भारताचा प्राकृतिक भूगोल जो काही कंबाईनच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्राची माहिती बघितलेली आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण या पुढचा भाग कंटिन्यू करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटू आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.